नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सगळे तुम्ही? मस्त आहे ना? मी पण मस्त आहे. झालं का झोपा बिपा, जेवणं खाणं? आमचं झालं जेवण, लोळत पडले आता मी. उन्हाचं काही करमत पण नाही. कुठं जावं, कुठं कुणाचं कुठं जाता पण येत नाही, काय पण नाही आणि झोप पण नाही. उशीचा कवर पोरटले उशा वडून उशीचे वर कवर काढू काढू फेकतात नुसते, सारखे घेतात उशाला, एकमेकांना मारतात उशा आणि काढतात ते कवर पण हातात काढतात. मारामारी करायला लागली की वर टांगड्या आणि मारामाऱ्या चालू एकमेकांच्या, तू मारण तू मारण, मी हे मी ते, खाली मुंडकं वर पाय वर करून करतात, वर टांगड्या करतात, मागणं अशा उशा फेकतात एकमेकांना आणि काढतात. मग एकमेकांना मारता मारता उशीचे कवर पर काढू काढू फेकतात. उशीचे कवर काय हाल केले दोन्ही उशीचे कवर मारा माऱ्या करून त्या उशीच्या कवरांचा हाल कसं केलं, काढू काढू फेकतात, पण कवर घेत वाढतात, खेचतात अशी झालं. आता गेले दोघं पण बाहेर. आमची सुट्टी लागली तर वैतागच आहे नुसतं तसं म्हणायला गेलं तर. काही आंघोळ्या नाश्ते करून हे गेलेत. दुपारी बळच बोलावलं जेवायला, जेवले की आता परत गेले. पैशाला तो वैताग, 20 ते 40 दे. शुभ्राने तर जवळजवळ 60-70 रुपये खाल्ले आता बाहेर. आमच्या इथं कसं ऊन बिन नाही ना, सावली आहे भरपूर, त्याच्यामुळं मुलं खेळतात बाहेर, त्यामुळं काय वाटत पण नाही, चला खेळू द्या. ऊन असल्यावर कसं मुलांना खेळायला जागा नाही दुसऱ्या ठिकाणी, ऊन असतं किती सांगते तर भरपूर सावली, उलटं ऊन कुठं बघायला नाही भेटणार, सगळी सावली सावली, बाहेर गेल्या ऊन असले मात्र ऊन, वर टांगड्या खाली मुंडकं कारण करून ते भांडणं मारामाऱ्यांच्या उशा, पण त्या उशाच्या कवरासाठी खास व्हिडिओ टाकला मी. दोन्ही बी काढून फेकले मारामाऱ्या करून. मग अशी गेले बाहेर खेळायला, जेवायला आले होते 5-10 मिनिट, तेवढ्यात मी भांडणं गेले. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का.